श्रीपाद वल्ल श्रीपाद श्रीवल्लभ श्री, श्री, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज श्रीपाद श्री, श्री दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री, श्री, श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय पंचेचाळीसावा पंचेचाळीस मी तुम्हाला वाचून दाखवत आहे श्रीपाद राजम शरणम प्रपद्दे अध्याय पंचेचाळीसावा श्री हनुमंता श्री हनुमंताला भूमीवर अवतार घेण्याची अनुज्ञा काशी क्षेत्रातील श्रीपाद प्रभूंच्या लीला श्री भास्कर पंडिताच्या घरी आपले दुपारचे भोजन झाले त्यानंतर त्यांनी सांगण्यास सुरुवात केली ते मनाले। श्रोते हो श्रीपाद प्रभूंच्या लीला खूप आहेत त्यांनी काशी नगरात अनेक महापुरुषांना आशीर्वाद दिले त्यांना हवे असलेल्या योगसिद्धी प्राप्त करून दिल्या एकदा ते काशी ऋषींच्या समुदायास उद्देशून म्हणाले मी नरसिंह सरस्वती नावाने अजून एक अवतार धारण करणार आहे मी पिटिका पुरात अदृश्य होऊन काशी क्षेत्र येण्याचे प्रबल कारण हे महापुण्य क्षेत्र आहे सिद्ध संकल्पाची येथे पूर्त, पूर्तता होते मी दररोज गंगेत स्नान करण्यासाठी योग मार्गाने येत असतो मी नरसिंह सरस्वती अवतारात येथे संन्यास दीक्षा स्वीकारणार आहे येत्या शतकात क्रिया योगाचे ज्ञान इच्छिणाऱ्या ग्रस्ताश्रमी लोकांना बोध करण्याच्या निमित्ताने श्यामाचरण नावाच्या एका साधकाला येथे काशीत जन्म घेण्याचा आदेश देत आहे येणाऱ्या युगात ब्रम्ह्याने हनुमंताला श्यामाचरणांजवळ क्रियायोग शिकण्यास सांगितले आहे हे त्रिवार सत्य आहे हनुमंताला सीताराम लक्ष्मण आणि भरताचे दर्शन एकदा श्रीपाद प्रभू ऋषी संघाबरोबर वनात येऊन पोहोचले तिथे त्यांनी नारायण गुहेत अनेक शिष्यांना क्रिया योग दीक्षा दिली तेथून बारा कोस दूर असलेल्या उर्वशी कुंडाजवळ ते आले ऋषीगंगेत सुद्धा त्यांनी स्नान केले पाच हजार वर्षापासून तपस्या करीत असलेल्या सर्वेश्वरानंद नावाच्या महायोग्या श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला ते नेपाळ देशात गेले तिथे एका पर्वतावर रामनामाच्या हनुमंत श्रीराम सीता लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न या सर्वांचे दर्शन एकत्रितपणे श्रीपादांनी घडविले ते हनुमंताला म्हणाले हे हनुमंता तू रामनामाचा किती कोटी जप केलास याचा अंदाज लागत नाही इतक्या थोड्या काळात तू राम नामाचा एवढा महान जप केलास की चित्रगुप्ताला सुद्धा त्याचा हिशोब ठेवणे अशक्य झाले यामुळेच तू चिरंजीव पदास प्राप्त झालास तुझे आयुष्य किती वर्ष आहे हे चित्रगुप्ताला सुद्धा लिहिणे अशक्य आहे तू कलियुगात अवतरित हो जितेंद्रिय होऊन सर्वांना वंदनीय होशील रामबीज महिना यावर हनुमंत म्हणाला प्रभू रामबीज हे अग्निबीजच आहे त्यांच्यामुळेच मला अग्निसिद्धी प्राप्त झाली मी देहबुद्धीने तुमचा अंश आहे आत्मबुद्धीने मी तुमचे स्वरूप झालो आहे मी कोणत्या स्वरूपात अवतार घ्यावा ते मला सांगा श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले तू शिवांश स्वरूपाचा राम भक्त हो अरबी भाषेत अल म्हणजे शक्ती आणि आहा म्हणजे ती शक्ती धारण करणारा म्हणून अल्लाह म्हणजे शिवशक्ती स्वरूप असा त्याचा अर्थ आहे इतकी वर्ष सीतापती म्हणून माझी सेवा केलीस आता यवन जातीच्या लोकांनी अंगीकार करण्या योग्य असा शिवशक्ती स्वरूप अल्लाह हो नावाने माझी आराधना कर यावर हनुमंत म्हणाला प्रभू मला भारद्वाज महर्षी त्रेतायुगात सावित्री काटक यज्ञ पिठा पु, पिठापुरात करणार असल्याचे ज्ञात होते त्यावेळी दिलेल्या वरामुळे तुम्ही भारद्वाज गोत्रात जन्म घेणार असल्याचे मला समजले होते त्यामुळे मी तुम्हाला सोडून कोणत्याही परिस्थितीत राहू शकत नाही तुमचे आणि माझे गोत्र एकच आहे त्यामुळे मी तुमचा मुलगाच आहे श्रीपाद श्रीपाद प्रभू प्रभू आणि हनुमंताचा संवाद यावर म्हणाले बालका हनुमंता तू धारण केलेला देह हा भारद्वाज गोत्राचा आहे यावर हनुमंत म्हणाला अल्ला मलिक याचा अर्थ अल्लाच सर्वांचा मालक आहे असाच ना श्रीपादांनी मोठ्या प्रेमभराने हनुमंता सागन दिले व म्हणाले हनुमंता तू देह बुद्धी सोडून दे तू माझाच अंश आहेस प्रभो याचा मी स्वीकार करतो की मी तुमचाच अंश आहे हनुमंत म्हणाला मी या भूमीवर तुमचे कार्य करून नंतर मूळ तत्वात विलीन होऊन जाईल तेव्हा अंश अवतारातही पूर्णपणे नष्ट होईल अंश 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 अवतारात मूळ तत्व निरंतर माझ्यासोबतच राहतील ती तत्वे जेव्हा फोपावतील तेव्हा तुमचा शक्ती संपदा आणि मूळ तत्वांनी मला धरून ठेवा यावर श्रीकांत म्हणाले अरे हनुमंता तू फारच आहेस ज्या शक्ती आहेत आहेत त्या तुझ्याच मी सरस्वती श्री श्रीशल्य पर्वतावर मल्लिकार्जुन लिंगात गुप्तपणे अनेक वर्ष राहील त्यानंतर प्रज्ञापूर सध्याच्या अक्कलकोट गाव येथे स्वामी समर्थ या नावाने प्रसिद्ध होईल हा अवतार समाप्त करते वेळी रूपाने तुझ्या अवतरित होईल मी हे स्पष्टपणे सांगतो की माझा अवतार तुझ्या स्वरूपात प्रकट होईल त्यावेळी तू एका समर्थ सद्गुरूंच्या अवतारात प्रसिद्ध होशील यानंतर हनुमंत म्हणाला प्रभू मी तुमचा सेवक अल्ला आहे असे म्हणत संचार करीन जीवत्व बुद्धीमुळे मी आपला अंश असून सुद्धा आपल्याप्रमाणे प्रवर्तन करू शकणार नाही आपले श्रीचरण म्हणजे प्रत्यक्ष दत्त प्रभूच आणि माझ्यात अंतर असणे कसे शक्य आहे मी तुमचा मी तुमच्या स्वरूपात आणि तुम्ही माझ्या स्वरूपात बदलल्यास आपणातील अद्वैत सिद्ध होईल यासाठी आपण मला दत्तप्रभूंच्या कालपुरुषाजवळ येण्याची आज्ञा केली कालपुरुष श्रीपाद प्रभूं समोर हात जोडून उभा राहिला तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले हे कालपुरुषा हा हनुमंत कालातील आहे मी याला माझी सायुज्यता प्रसाद रूपाने दिली आहे त्याला नाथ असे संबोधन देत आहे आतापासून तो साईनाथ या नावाने संबोधन केला जाईल आज दत्त जयंती साजरी करूया हनुमंतातील चैतन्य दत्त स्वरूपात प्रगट झाले हे पाहून ऋषी समुदाय श्रीपाद प्रभूंकडे आश्चर्याने पाहू लागला तेवढ्यात हनुमंताच्या शरीरातील जीवाणूंचे विघटन झाले त्यातून अनुसया माता प्रगट झाली तिसरी पादांना श्रीपाद वल्लभांना पाहून म्हणाले बाळकृष्ण तू किती चांगला मुलगा आहेस तुला जन्म दिला तेव्हा सर्वसाधारण मातेला होणाऱ्या वेदना मला झाल्या मातेला अशा वेदनेमध्ये सुद्धा एक प्रकारचे सुख असते त्यात माधुर्याची अनुभूती येत असते परंतु तुझ्या जन्माच्या वेळी मी या सुखापासून वंचितच राहिले तू माझ्या पोटी जन्... पुन्हा जन्म घेणार आहेस का ही तुझी वैष्णवी माई माया मला समजत नाही यावर श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते पुत्राने मातेची धर्मबद्ध इच्छा पूर्ण करायचीच असते तुझ्या गर्भातून प्रगट झालेला हा हनुमान आहे त्याला माझी सायुज्य स्थिती प्राप्त करून दिली आहे एका प्रकारे सांगायचे म्हणजे माझ्या मायेने मी तुझ्या पोटी जन्म पुन्हा जन्म घेत आहे थोड्याच वेळात तुला तीव्र प्रसव वेदना होतील अनुसूया मातेने तीन शेरे असलेल्या दत्तमूर्तीत जन्म दिला थोड्याच वेळात ती मूर्ती अंतर्धान पाहून तिच्या मांडीवर एक शिशू प्रगट झाला त्या नवजात शिशूला ही घटना घडल्यानंतर थोड्याच वेळात हनुमंतांचे स्वरूप दिसले त्याच्यासमोर श्रीपाद रामचंद्र उभे होते त्यानंतर हनुमान म्हणाला ब्लेच्छ धर्मांती चांगली तत्वे व सनातन धर्माच्या उत्तम तत्वे या दोघांचा समन्वय करण्याचा मी प्रयत्न करेन ब्लेच्छ लोकांना लोकांचा सुद्धा गुरु ना यावर श्रीपाद म्हणाले मेहबूब सुबानी नावाचा एक माझ्यात आहे तो वारिफ नावाने अवतरित होईल तो तुझा गुरु होऊन योग रहस्याचे ज्ञान देईल क्रिया योगाचे ज्ञान शामाचरणा चरण नावांचे गुरु देतील त्यांच्याकडून तुला हवे ते असलेले वर प्राप्त होतील मानिक प्रभूंचा अविर्भाव हनुमंत म्हणाले प्रभू तुम्ही पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप असल्याचे मी ऐकले होते तुमची आराधना जाणणाऱ्या वैष्णव स्वामींना सुद्धा तुमचा झाला यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले निरंतर माझे स्मरण करून माझ्या रूपात तुझ्या मनाला सदैव लीन कर गोपालराव गोपालराव नावाचे महावैष्णव तुझे गुरु होतील असा मी तुला वर देत आहे ते श्री व्यंकटेश्वराचे भक्त होऊन व्यंकट व्यंकन्ना या नावाने संबोधित होतील त्यांच्या महाप्रया प्रयाणानंतर त्यांच्या असती काही काळपर्यंत एका मातीच्या भांड्यात घालून भूमीमध्ये सुरक्षित ठेव माझी मिळाल्यानंतर तू ते भांडे उघडून त्यात व्यंकटेशाची मूर्ती असेल त्या मूर्तीचे असे। तू पूजा कर मी प्रसन्न होईल आणि तुला इच्छित वर देईल यावर हनुमंत जानकी मातेस म्हणाला माते तू मला अत्यंत प्रेमाने व वास्य भावाने एक मानिक मोत्याचा हार दिला होतास त्या हारातील मानिक मोत्यात राम शोधण्यासाठी मी दगडाने ते मानिक मोती फोडले परंतु त्यात दिसले स्त्री म्हणून तो हार मी फेकून दिला या महान अपराधाची मला क्षमा करावी यावर श्रीपाद प्रभू म्हणाले देवाच्या सानिध्याशिवाय कोणतेही कार्य पूर्णतेच जात नाही तो मानिकांचा हार मी व्यवस्थित ठेवला आहे तो हार दत्त स्वरूप आहे यात शंकाच नाही माझ्यात असलेल्या आत्मज्योतीने मी त्या हारात प्राण ओतले आहेत तो मानिकांचा हार गुरु स्वरूपाच्या स्वरूपातील प्रसिद्ध पावेल श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे बद्रीनाथ क्षेत्रातील नारायण स्वरूपच आहेत ते पुन्हा मानव देह धारण करणार आहेत परंतु त्यांचे नाम व स्वरूप रूप कसे असेल हे कोणी जाणू शकत नाही श्रीपाद प्रभूंचे दो त्रोणागिरी पर्वताजवळील शंबलगेरी ग्रामात वास्तव्य श्रीपाद प्रभूंचे मामा महाराज विद्यार्थ्यांना वेदांचे शिक्षण देत असत त्या स्थळाच्या चे जवळच एक नारळाचे झाड होते त्या वेदशाळेच्या दिव्य परिसरात एक वानर वेदाध्ययनाकडे आकर्षित झाले होते ते झाडावरील नारळ न ना तोडता किंवा इतर कोणत्याही वस्तूला हात न लावता मोठ्या श्रद्धाभावाने वेदांच्या पाठांचे श्रवण करीत असे श्रीपाद प्रभूंनी मोठ्या निरागस भावने अवताराप्रमाणे नारळाच्या झाडाचा अवतार असतो का कृष्ण प्रभू म्हणाले तसे मामा झाडांना फळे येतात त्या फळातील बीजांपासून पुन्हा नवीन झाडांची उत्पत्ती होते याप्रमाणे ही प्रक्रिया बीजापासून झाड व त्याच्यापासून पुन्हा बीज निर्मिती चालूच असते एवढ्यावर त्यांचे संभाषण थांबले त्याच वेळे त्यांच्या शेजारी असलेल्या झाडांचा एक मोठा नारळ खाली पडला तो नारळ श्रीपादांनी आपल्या हातात घेतला त्या वानराकडे पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले तुला रिक्त हसाने, हस, मला योग्य वाटत नाही माझ्या हाताने तुला हा नारळ प्रसाद म्हणून देत आहे श्रीपादांनी तो नारळ त्या वानराच्या हाती देऊन मोठ्या प्रेमभावाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला व म्हणाले तू माझ्याकडून अजून एक नारळ मागूच नकोस हे मान्य असल्यास मी तुला नारळ होकारार्थी मान हलवले तो नारळ घेऊन ते वानर आनंदाने निघून गेले प्रत्यक्षात ते वानर कोण होते श्रीपादाने तो नारळ त्याला का दिला अजून एक नारळ देणार नाही असे ते का म्हणाले काही प्रयत्न न करता तो नारळ खाली कसा पडला आणि कोणासाठी या सर्व प्रश्नांची उत्तरे कोण देऊ शकेल श्रीपाद प्रभूंच्या लीला अद्भुत अगम्य आणि अनाकलनीय आहेत हेच खरे श्रीपाद प्रभू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले काही दिवस तेथील ऋषी समुदायाबरोबर आनंदात राहिले तिथे असलेल्या महायोगांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले ते प्रभूंचा जन्म होणार आहे त्या गावी, गावी गेले तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा न पाहिलेला होता हिमालयात हजारो वर्षापासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत संबल गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्री प्रभूंनी प्राशन केले ते जल पिणाऱ्यांचे वय वाढत नाही असे येथील या जलाचे महात्मे आहे यामुळे श्रीपादांचे वय सोळा वर्षाच्या कुमारासारखेच राहिले त्यात वयानुसार कोणताच बदल झाला नाही श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्य स्थानांना भेट देतांना साधकांना भक्तांना महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रात येऊन पोहोचले या क्षेत्री प्रभू तीन वर्ष राहिले या पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लीलांचे प्रदर्शन केले परंतु त्यांचे वर्णन करणे केवळ अशक्यच के आहे गोकर्ण क्षेत्राहून निघून श्रीपाद प्रभू श्रीशल्य क्षेत्रात येऊन पोहोचले श्री बापांना चारुलोंनी एक एका येथे एका महायज्ञ केला होता या यज्ञाचे फलस्वरूप श्री मल्लिकार्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडलातील शक्तिपात झाला होता त्या योगाने श्रीपाद प्रभूंचा अवतार झाला श्रीपाद प्रभू योग मार्गाने गोला गोला, सूर्यमंडळात गेले तिथून तो ध्रुव नक्षत्रातून सप्तऋषी मंडळातून आद्रा नक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर श्रीशैल्यात परत आले त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकविण्यासाठी आले श्रीशैल्या मधील सिद्ध पुरुषांची ऋषींची स्त्रींनी एक सभा बोलावून सर्व ऋषींना दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या नूतन महायोगाचा योगाचा, बोध केला त्या बोधाने सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले या ज्ञानामृष प्राशनानंतर आद्रा नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले श्रीपाद प्रभू श्रीशैल्याहून काही दिवसांनी कुरुगड्डी या पवित्र शक्ती क्षेत्र येऊन पोहोचले श्रीपाद जय जयकार असो अशा प्रकारे पंचेचाळीसावा अध्याय संपलेला आहे श्रीपाद राजम शरणम प्रपदे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय थँक्यू